रोजच्या जेवणातली अगदी साधी आणि सोपी ही भाजी आहे आणि अगदी साध्या पद्धतीने ही तयार केली जाते. भाजी बघा, मस्त सुगंध येतो पण या भाजीचा. आणि हिवाळ्यात काय आहे ना, पालक भरपूर मिळते आणि खूप चांगली मिळते. आणि अशामध्ये तुम्ही जर ही आलू पालकची भाजी कराल ना तर एकदम चवदार ही भाजी तयार होते. अशी वेगळीच टेस्ट या भाजीला येते छान या सीझनमध्ये. ही भाजी पोळीसोबत, पराठ्यासोबत खायला खूप छान लागते. पराठा म्हणजे दुपोडी तिपोडीची आपण पोळी करतो ना त्याच्यासोबत. तुम्ही दोन प्रकारे करू शकता. म्हणजे आज तुम्ही बघू शकता मी थोडीशी ओलसर ही भाजी तयार केलेली आहे, तुम्ही थोडीशी कोरडी पण ही भाजी तयार करू शकता. रोजचेच आपले मसाले या भाजीमध्ये वापरले जातात, पण एक टेक्निक करण्याची, त्याच्यामुळे त्या भाजीची चव जी आहे ना ती अगदी खूप छान येते. आणि पालकाचा भरभरून वापर आपण या भाजीमध्ये करतो, त्याच्यामुळे अगदी हेल्दी आपली ही भाजी तयार होते आणि झटपट तयार होते. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण अगदी रोजच्या जेवणातील आलू पालक याची भाजी करतो आहे, कारण सध्या मार्केटमध्ये भरपूर पालक येतो या सीझनमध्ये आणि खूप चांगला पालक असते आणि अगदी फ्रेश आणि टेस्टी लागतो हा पालक. त्याच्यामुळे ही सिम्पल वेनी अगदी साध्या पद्धतीने रोजचेच आपले मसाले वापरून तयार केलेली ही भाजी आपण बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. आलू पालक तयार करण्यासाठी आपल्याला पालक जो आहे तो भरपूर लागतो. तर बघू शकता इतकी मोठी ही बंच आहे, स्वच्छ मी साफ करून घेतलेला. त्याच्या ज्या कोळ्या काड्या आहे ना त्या मी राहू दिलेल्या, तुम्हाला नको असेल तर तुम्ही काढू शकता, फक्त पानं घेऊ शकता. आणि या पालकाला मी छान 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. आता त्याच्यामधलं थोडंसं पाणी असं झरू द्यायचं सगळं आणि नंतर या पालकाला छान बारीक आपल्याला कापून घ्यायचं. त्यानंतर छोट्या आकाराचे 3 बटाटे मी अशा पद्धतीने हे कापून घेतलेले आणि हे पाण्यामध्ये टाकून दिले. आता हे पाण्याच्या बाहेर काढून याच्यामधलं पाणी जे आहे ते झरू द्यायचं आहे. त्यानंतर हे 2 कांदे मी असे बारीक कापून घेतलेले आणि हा एक कांदा जो आहे मी अशा पद्धतीने कापून घेतला. थोडी कोथिंबीर आहे ती पण कापून घेतली. नंतर हिरव्या मिरच्या आहे, 3 हिरव्या मिरच्या, त्याचे मी असे मोठे मोठे काप करून घेतले अशा पद्धतीने. मधात एक काप लावलेला आहे आणि नंतर त्याचे 2 पार्ट केले आणि हे 2 टोमॅटो आहेत तेही छान असे बारीक कापून घेतलेले. आणि त्यानंतर ह्या 9-10 लसणाच्या पाकळ्या आहे अशा पद्धतीने मी लांब लांब कापून घेतल्या आणि 1 इंची आल्याचा तुकडा आहे त्याला पण मी अशा पद्धतीने छान लांब लांब कापून घेतले. त्याच्यावरची सालं जी आहे ती काढून घ्यायची.
आता भाजीला फोडणी घालण्यासाठी गॅसवर कढई ठेवून दिली आणि कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं. तेलाला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 TSP मोहरी घालून घेतली आणि मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं आहे. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की त्यानंतर 1 चमचा जिरं घालून घेतलं आणि जिऱ्यालाही चांगलं फुलू द्यायचं आहे. आता गॅसचा पॉवर जे आहे ते एकदम कमी करून द्यायचा आणि त्याच्यामध्ये हे कापून घेतलेलं अद्रक आणि लसूण घालून घेऊ. त्याला असं खूप डार्क वगैरे नाही होऊ द्यायचं, थोडंसं हलकंसं तेलामध्ये झालं की लगेच कांदा घालून घ्यायचा, हा बारीक चिरून घेतलेला, आणि या कांद्याला सॉफ्ट होईपर्यंत आपण शिजवून घेऊ. इथे आपला कांदा जो आहे तो चांगला सॉफ्ट झालेला आहे. इथे कांद्याला सोनेरी वगैरे होऊ द्यायची गरज नाही आपल्याला. आता त्याच्यामध्ये ही कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ, मिक्स करून घेऊ, म्हणजे कोथिंबीरीचा फ्रॅग्रन्स जो आहे त्या फोडणीमध्ये येईल. आता आपण त्याच्यामध्ये कापून घेतलेले बटाटे घालून घेऊया आणि ही हिरवी मिरची आणि जे आपण मोठ्या आकारामध्ये कांदे कापून घेतले होते ना ते कांदे टाकून घेऊ. आता याला मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे आता हाय फ्लेमवरती आपण शिजवून घेऊ. तर बटाट्याला जे आहे ते आपल्याला पूर्ण शिजू द्यायचं नाही आहे, याच्यामध्ये थोडंसं आपण सॉफ्ट होईपर्यंत हे शिजवू, म्हणजे एक छान फ्लेवर येतो त्या बटाट्याला. इथे तुम्हाला असं वाटलं की आपला हा मसाला जळत आहे तर अशा वेळेस तुम्ही गॅसची फ्लेम कमी पण करू शकता. आपण ना आता थोडे बटाटे चेक करून बघूया आपले कितपत शिजले ते, कारण बटाट्याला पहिले शिजवून घेणं गरजेचं आहे. आपली पालक जी आहे ती पटकन शिजून जाते, पण पूर्णही शिजायला नको बटाटे. तर थोडंसं फोर्क घालून बघायचं त्याच्यामध्ये आणि बघू शकता सहज असा गेलेला, पण बटाटा आपला जो आहे तो थाडाच आहे. तर इथपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचे होते बटाटे. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालून घेऊ, मिक्स करूया. आता त्याच्यामध्ये 1 चमचा धणे पावडर, आपण अख्खं जिरं घातलंय तरी पण अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर घालून घ्या. तुमच्याकडे असेल तर घाला, नाहीतर साधं घातलं तरी चालते न भाजता. अर्धा चमचा हळद आणि तुमच्या चवीनुसार लाल मिरची पावडर मी 1 चमचा टाकून घेतलेलं. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ, छोट्या चमच्याने 1.5 चमचा मी टाकून घेतलेलं. परत मिक्स करू.
आणि आता याच्यावर झाकण ठेवून टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण याला शिजवून घेऊ. चेक करूया. मी इथे गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी स्लो ठेवली होती. थोडंसं आपण टोमॅटो दाबून बघू आणि बघू शकता तुम्ही इझिली दाबल्या जात आहे, म्हणजे आपले टोमॅटो पण इथे सॉफ्ट झालेले आहे, म्हणजे चांगले शिजले आहे. परत आपण एकदा हे आता मिक्स करून घेऊ. टोमॅटोला सॉफ्ट व्हायला जास्त वेळ लागत नाही, ते अर्ध्या ते 1 मिनिटात ते सॉफ्ट पडून जातात. आणि आता ही बारीक चिरून घेतलेली सगळी पालक आपण याच्यामध्ये घालून घेऊ. ही भाजी अगदी वरपर्यंत आलेली आहे, त्याच्यामुळे फिरवायला आपल्याला त्रास जाणार आहे ही भाजी. म्हणून काय करायचं ना, अगदी थोडा वेळ हे झाकण याच्यावरती ठेवून द्यायचं, म्हणजे आपली ही भाजी जी आहे ती चिमते आणि चिमल्यानंतर आपण त्याला मिक्स करू. इथे गॅसची जी फ्लेम आहे ना ती स्लोच ठेवायची, नाही तर तुम्ही हाय फ्लेम ठेवाल तर ते सगळे बटाटे जे आहे खालचे ते जळून जातील. बघू शकता तुम्ही आपली बरीच भाजी जी आहे ती चिमल्या गेली आहे, खाली बसली. आता आपल्याला फिरवायला ते सोपं जातं. आता आपण हे मिक्स करून घेऊ सगळी व्यवस्थित. आणि पालकाला ना पाणी सुटतं. आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी जी आहे ती छान मिक्स झालेली आहे आणि त्या पालकाला जे आहे ते त्याच्यामध्ये पाणी असतंच, तर पाणी सुटलेलं आहे आपल्या भाजीला. पण छान आहे भाजी जी आहे ना, एकदम सुकी सुकी आपल्याला याच्यामुळे खायला नाही मिळत, अशी छान थोडीशी ओलसर भाजी असली ना तर खूप छान लागते ती पराठ्यामध्ये. आता इथे तुमच्याकडे दोन ऑप्शन आहे, एक तुम्ही याच्यावरनं झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊ शकता किंवा अशीच राहू देऊ शकता. तर तुम्ही जर झाकण ठेवलं ना तर थोडीशी ओलसर ही भाजी तयार होते छान, आणि झाकण न ठेवता जर तुम्ही शिजवली तर थोडीशी ओलसरपणा जो आहे तो कमी होऊन जातो. तर मी झाकण ठेवून थोडा वेळ शिजू देणार आहे भाजीला. जस्ट 3 मिनिट, 3 ते 4 मिनिटात ही भाजी आपली होऊन जाईल. आपण चेक करूया. येस, बघू शकता मस्त पाणी सुटलेलं आहे भाजीला छान. आणि थोडी थंडी झाली ना की ते पाणी जे आहे ते थोडंसं घट्टसर होऊन जातं. आणि बटाटे बघूया आपण. हे बघा हा बटाटा आहे, मी थोडंसं यानेच दाबते. सहज बटाटा दबला गेलेला आहे, सहज तुटला आपला बटाटा, म्हणजे आपली भाजी छान शिजली आहे. पालक पण मस्त शिजली आहे, भाजीचा रंग पण खूप छान आलेला आहे. आणि ही भाजी ना पालक आणि बटाट्याची भाजी भातापेक्षा पोळी पराठ्यासोबत खायला खूप छान लागते. आणि बघा मस्त आपली भाजी तयार झाली. येस, रंग बघा छान आला आहे आणि ओलसर आली, त्याच्यामुळे खाताना ना असं आपल्याला कोरडेपणा जाणवत नाही या भाजीमध्ये, अशीच ती थोडीशी ओलसर छान लागते. आता ही प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे म्हणा शेवटी. चला गरमागरम सर्व करूया. पराठे गरमागरम आणि पोळ्या गरमागरम असेल तर ही अगदी सिंपल वेनी पटापट तयार होणारी भाजी खूप चांगली.
सो या पद्धतीने ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.